होऊ घातलेल्या जुन्नर नगरपालिका 2025-26 सार्वजनिक निवडणुकी, सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी निवडणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी जाहीर झालेला आहे आणि आता निवडणूक निर्णय अधिकारी वरती बसलेले आहेत ऑफिसमध्ये आणि त्यांच्यासोबत नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब, जुन्नर पोलीस स्टेशनचे PI साहेब हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित होते. जुन्नर शहरातील अनेक इच्छुक उमेदवार, शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते, सर्व पत्रकार बंधू, त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल, सर्व बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी त्या ठिकाणी मीटिंगमध्ये काही विषय आम्हाला मांडले. त्या विषयास अनुसरून माझं असं व्यक्तिगत मत आहे का त्यांनी प्रत्येक प्रभागाला मतदान केंद्राची त्यांनी सिलेक्ट केलेले आहे. तर मी प्रभाग क्रमांक 3 मधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे आणि प्रभाग क्रमांक 3 मध्ये जे मतदानाचं केंद्र त्यांनी निवडलेलं आहे ते सेठ ननसुख रतनचंद मुक्ता इंग्लिश मीडियम स्कूल, त्या प्रभागामध्ये त्या ठिकाणी त्या मतदानाचा प्रभागाचं मतदान त्या ठिकाणी होणार आहे. विषय मला मी त्यांच्यावर असं विनंती केली निवडणूक अधिकाऱ्यांना की ती शाळा किंवा ते मतदान केंद्र हे आमच्या 3 नंबर प्रभागामध्ये नाही. त्या मतदान केंद्रापासून खूप लांबवर, खूप दूरपर्यंत मतदार त्या ठिकाणी वास्तव्यास आहे प्रभाग क्रमांक 3चे. त्यामुळे त्या मतदारांना तिथं मतदान करणं हे फार अवघड आहे, अशी मी विनंती त्यांना केली. पण सीओ साहेब, निवडणूक अधिकारी साहेबांचं उत्तर असं आहे का याच्यामध्ये मी काय करू शकत नाही किंवा याच्यात आता काही बदल होणार नाही, काय मला अधिकार नाही, हे अशी साहेबांची उत्तर आली. तर त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना विनंती करायला गेलो होतो, पण साहेबांची उत्तरं ही आमच्या मनाला पटण्यासारखी नव्हती. म्हणून आम्ही या गोष्टी जुन्नर शहरातील सर्व नागरिकांसमोर ही आम्ही व्यक्त करत आहोत. सांगायचं झालं तर गेल्या अनेक दिवसापासून जुन्नर नगरपालिकेचं निवडणुकीचं जसं रणसंग्राम सुरू झालं तेव्हापासून जुन्नर शहरामध्ये अनेक उमेदवार किंवा मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदार याद्यांचा फार मोठा संशय, समग्र आणि प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत होता. सांगायचं झालं तर अनेक मतदार हे वास्तव्यात एका ठिकाणी आहे आणि त्यांचं मतदान दुसऱ्या ठिकाणी गेलं. त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना विचारणा केली तर त्यांनी मतदान यादी आता फायनल झाला, तर ते लोकांसमोर प्रकाशित होतील अंतिम, त्याच्यावर मतदान तुम्ही लढायचं असं ठरलं. म्हणजे सांगायचं होतं असा का प्रशासन कुठल्याही प्रक्रियेमध्ये आमच्यासारख्या लोकांना किंवा जुन्नर शहरातील सर्वसामान्य उमेदवार असतील किंवा सर्वसामान्य नागरिक असतील यांना विचारात त्यांचं मत घेण्याचं त्यांची मानसिकता त्या ठिकाणी दिसून येत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे का या संदर्भामध्ये जुन्नर शहरातील सर्व लोकांनी या गोष्टीचा विचार करावा. एवढी गोष्ट बोलून मी थांबतो. धन्यवाद.